आणि संततीमध्ये आता मी बोलत होतो तुम्हाला, आपली संतती आपण घडवायची असते. आपली संतती आपली प्रॉपर्टी आहे. पैसे बिसे जे काय टिकत नाही कधी. आपण दिलेले संस्कार जे आहेत तेच मुलांच्यावर 100% टिकतात. माझ्या घरात माझ्या मुलांसाठी करत असतो. माझी मुलगी पलक जी आहे ती मिस ग्रीन महाराष्ट्र, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यामध्ये ॲज अ मिस ग्रीन म्हणून तिला हा अवॉर्ड मिळाला होता मागच्या महिन्यातच. हे तुम्ही बघू शकता फोटोग्राफ. तरी लहान असल्यापासून तिला ड्रॉइंगची आवड होती, पेंटिंगची आवड होती. लहान आहे, 15 वर्षे फक्त, जास्त दहावीला आहे आत्ता ती. आणि संपूर्ण महाराष्ट्रात मिस ग्रीन तिला आवड. 5'7" हाईट आहे तिची. लहान असताना पेंटिंग काढणं, ड्रॉइंग काढणं, त्याबरोबर ते हिपहॉप डान्स आहे, बाकीचे आहेत, कथ्थक आहे, त्याबरोबर मार्शल आर्ट आहे, तायक्वांदो आहे, हे सगळ्यामध्ये एक्सपर्ट. आणि या सगळ्या गोष्टी तिने केल्या आणि मी तिला सपोर्ट करत गेलो त्या पत्रिका बघून वगैरे. आणि त्याबद्दल अभ्यासात तर हुशार आहेच आहे. आता 10thला आताही आहे. आणि आपण असा संस्कार करून आपल्या मुलांना आपण त्यांच्या अंगातले गुण जे आहेत ते बाहेर काढून त्याला आपण बाहेर आणायचा प्रयत्न केला तर जे पुढच्या जीवनामध्ये खूप स्ट्रॉंगली उभारतात.